हॅलो नमस्कार मित्रांनो, तर तुम्हाला सुद्धा लाडकी बहीण योजनेसाठी अशा प्रकारे आधार कार्ड व रेशन कार्ड जॉईन करता येत नसेल किंवा तुम्हाला फोटोची साईज ही 1 MBपेक्षा कमी करता येत नसेल तर मित्रांनो संपूर्ण आपण एवढ्यामध्ये पाहणार आहोत. मित्रांनो व्हिडिओ खूपच माहितीपूर्ण होणार आहे, त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ बिना स्किप करता संपूर्ण पाहायचा आहे व तुम्ही जर आपल्या चॅनलवरती प्रथम आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून आपले व्हिडिओसुद्धा लाईक करून घ्यायचं आहे. मित्रांनो सर्वात प्रथम तुम्हाला आता गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्यानंतर तिथे सर्च करायचं आहे फोटो जॉईनर ऑनलाईन. मित्रांनो जसे तुम्ही फोटो जॉईनर ऑनलाईन असं सर्च करताल तुमच्यासमोर वेगवेगळ्या प्रकारचे जे वेबसाईट आहे ते ओपन होतील. मित्रांनो तुम्हाला इतर कोणत्याही वेबसाईटवर जायचं नाही, मी जी वेबसाईटची लिंक आहे ते खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे. जसंही तुम्ही आपल्या दिलेल्या डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंकवर जाताल तुमच्यासमोर अशा प्रकारचे वेगवेगळे इंटरफेस शो होतील. मित्रांनो सर्वात प्रथम तुमच्यासमोर आता वेबसाईटचा इंटरफेस शो आला आहे. इथे तुम्हाला एक ऑप्शन दिसतंय सिलेक्ट फोटोज. मित्रांनो इथे तुम्हाला तुमचा फोटो सिलेक्ट करून घ्यायचा आहे. सर्वात प्रथम तुम्हाला फोटोची जी आपली सुरुवातीची जी साईड आहे फ्रंट साईड आणि नंतर बॅक साईड तुम्हाला आता सिलेक्ट करून घ्यायची आहे. जसे तुम्ही फोटो सिलेक्ट करून घेताल तिथे तुम्हाला शेवट डनचा ऑप्शन दिसतोय. जसे डन करताल मित्रांनो तुमचे फोटो हा जॉईन झाला दिसतोय. पाहू शकता खूपच भारी वेबसाईट आहे मित्रांनो. वेबसाईटसाठी एक व्हिडिओला लाईक तर बनतोच मित्रांनो, खूपच भारी वेबसाईट आहे मित्रांनो. आपला फोटो हा जॉईन झालेला आहे. तर मित्रांनो इथे तुम्हाला कुठेही छेडछाड करायची नाही. इथे वेगवेगळे तुम्हाला ऑप्शन दिसतील, तुम्हाला वेगवेगळे स्टाईल दिसतील. फोटो सिलेक्ट केल्यानंतर पाहू शकता अशा प्रकारे तुम्ही साईडलासुद्धा इमेज घेऊ शकता किंवा खालीसुद्धा इमेज घेऊ शकता मित्रांनो. परंतु तुम्हाला एक नंबरची साईड सिलेक्ट करायची आहे. एक नंबरची स्टाईल सिलेक्ट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे काही करायचं नाही. फोटो सिलेक्ट झाल्यानंतर आता इथे आपल्याला साईडला एक ऑप्शन दिसतंय जॉईन फोटोज. मित्रांनो सिम्पली तुम्हाला जॉईन फोटोच्या या ऑप्शनवर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. इतर तुम्हाला कोणत्याही ठिकाणी जायचं नाही, फक्त तुम्हाला जॉईन फोटोच्या ऑप्शनवर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जसे तुम्ही जॉईन फोटोज करताल मित्रांनो तुमचा फोटो हा डाउनलोड स्वरूपात आला आहे. मित्रांनो तुम्हाला इथं काही करायचं नाही, फक्त तुमचं जे इमेज सिलेक्ट झाली आहे तिथं तुम्हाला टॅप करायचं आहे. टॅप केल्यानंतर तुम्हाला तुमच्यासमोर 4 नंबरला एक ऑप्शन दिसतंय डाउनलोड इमेज. तुम्हाला सिम्पली डाउनलोड इमेज करून घ्यायचं आहे आणि तुमचा फोटो हा गॅलरीमध्ये येऊन जाईल. मित्रांनो पाहू शकता इथं तुम्हाला डाउनलोड करायचं आहे, वरती डाउनलोड झाला आहे फोटो आणि फोटो हा आपल्या गॅलरीमध्ये आलेला आहे. पाहू शकता तुम्ही आपल्यासमोर फोटो हा डाउनलोड स्वरूपात आलेला आहे. मित्रांनो आता तुम्ही म्हणता आमचा फोटो आम्हाला जो 1 MB आहे त्यापेक्षा कमी करायचा आहे, आमचा फोटो घेत नाही. तर मित्रांनो याच्यासुद्धा आपल्याला ट्रिक सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पल आता बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर परत एकदा तुम्हाला गुगलवरती सर्च करून घ्यायचं आहे. मित्रांनो आता तुम्हाला गुगलवरती काय सर्च करायचं आहे, सिम्पल की तुम्हाला सर्च करायचं आहे photos convert into 500 KB. मित्रांनो म्हणजे तुम्हाला फोटो साईज आहे 500 KB करायचे आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला लिहायचं आहे photos convert into 500 KB. तर मित्रांनो 500 KB केल्यानंतर तुम्हाला सिम्पली आता सर्च करून घ्यायचं आहे. सर्च केल्यानंतर तुमच्यासमोर एक नंबरची वेबसाईट दिसते किंवा तुम्ही इतर कोणत्याही वेबसाईटवर जाऊ शकता, परंतु मी वेबसाईटची लिंक आहे खाली आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन देईल. तुम्हाला इथे सिलेक्टचं ऑप्शन दिसते, सिलेक्ट इमेज करून घ्यायचे. तुमचं आधार कार्ड तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे आणि डन करायचं आहे. डन केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला इतर कोणत्याही ठिकाणी जायचं नाही, फक्त तुम्हाला आता फोटोची जी साईज आहे आपल्याला 500 KB करायची आहे, त्यासाठी तुम्हाला आता इथे एक ऑप्शन दिसेल मित्रांनो. सिंपल आहे, त्या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. पाहू शकता इथं साईजचं ऑप्शन दिसतंय. काय करायचं आहे, फक्त तुम्हाला साईजच्या मेनूवर जायचं आहे. साईजच्या मेनूवर गेल्यानंतर मित्रांनो तुम्हाला कोणत्या साईजमध्ये KBमध्ये पाहिजे व किती KB पाहिजे तुम्ही इथे सिलेक्ट करू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे KB तुम्हाला इथे दिले आहे. 50 KB, 70 KB, 500 KB, 400 KB, वेगवेगळ्या प्रकारचे KBमध्ये दिले आहे. मित्रांनो तुम्हाला किती KB करायचे ते तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचं. सिलेक्ट केल्यानंतर सिम्पली तुमचे फोटो हा तुम्हाला इथून डाउनलोड करून घ्यायचा आहे. मित्रांनो आपला फोटो हा डाउनलोड झाला आहे. अशा प्रकारे आपला फोटो हा गॅलरीमध्ये आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला रेशन कार्डसुद्धा जॉईन करून घ्यायचं आहे. रेशन कार्डचं मी करून दाखवणार नाही, परंतु मित्रांनो तुम्हाला जर फोटोची साईज आहे KBमध्ये करत नसेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की करू शकता. मित्रांनो असं होता माहिती पूर्ण व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेतकरी बांधवांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल.